badlapur आत आमदार किसन कथोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंगळवारी उद्घाटन पार पडलं. badlapur च्या बेलवली परिसरात आमदार किसन कथोरे यांचं नवीन कार्यालय सुरू करण्यात आलं असून या कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते. याच कार्यक्रमात कार्यकर्ता मेळावा देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी भिवंडी लोकसभेचे उमेदवार केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील आणि कल्याण लोकसभेचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील उपस्थित होते. भाजप कार्यकर्त्यांना संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बदलापूरकरांना लवकरच मेट्रो देखील देऊ अशी घोषणा केली. यावेळी फडणवीसांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका देखील केली. महाविकास आघाडीला अनेक इंजिन आहेत, त्यामुळे हे सर्व इंजिन वेगवेगळ्या दिशेला पळतात, मात्र महायुतीला एकच इंजिन आहे आणि ते नरेंद्र मोदी आहेत, असं वक्तव्य करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका केली. तर यावेळी आमदार किसन कथोरे यांनी रेल्वेची समस्या आणि उल्हास नदीच्या पूर नियंत्रण रेषेचा मुद्दा उपस्थित करत लवकरच यावर निर्णय घेण्याची विनंती केली. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.